नंदुरबार शहरात वादातून हत्या, पोलीस प्रशासनाचे शांततेचे आवाहन. नंदुरबार शहरातील अंतर्गत वादातून झालेल्या मारहाणीत एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर नंदुरबार शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेनंतर मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. किरकोळ कारणावरून वाद झाला असून हा वाद चिघळत गेल्याने मारहाणीपर्यंत पोहोचला. त्यात व्यक्तीला चाकू लागल्याने तो गंभीर जखमी झाला. त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले, मात्र सदर व्यक्तीचा मृत्यू झाला. या घटनेनंतर शहरातील काही भागात तणाव निर्माण झाला असून नागरिकांमध्ये संभ्रमाची स्थिती असून या परिस्थितीमुळे शहर बंद करण्यात आले आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की या घटनेबाबत कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. शहरात शांतता राखणे ही सर्वांची जबाबदारी आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.